आज आपण बघणार आहोत देवदिवाळीनिमित्त अशा खुसखुशीत करंज्या. तर तोंडात घालताच विरघळणारी हे अशी खुसखुशीत करंजी आहे. तर ही साट्याची करंजी बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण अर्धा किलो रवा घेतलेला आहे. हा रवा चाळून घेतला आहे आणि इथे तूप गरम करून घेतलंय. तर इथे चवीपुरतं थोडंसं मीठ घालून घेतलंय, म्हणजे अर्धा चमचा मीठ घालून घेतलंय. सगळं मिक्स करून घेतलंय आणि तूप चांगलं गरम करून घ्यायचंय. तूप चांगलं गरम झाल्यावर याच्यामध्ये घालून घेतलंय. तर अर्धी वाटी एवढं तूप आहे, तर तूप वितळवूनच घालायचंय. तर आता हे तूप सगळं रव्याला लावून घ्यायचंय. गरम आहे तूप, हाताला चटके बसतायत. तर हे चमच्याने मिक्स करून घेतलंय. तर हे बघा सगळीकडून असं तूप लावून घ्यायचं रव्याला आणि हाताचं मुटका होईल एवढं तूप पाहिजे. असा चांगला मुटका होईपर्यंत असं तूप लावून घ्यायचं आहे. तर भरपूर तूप पाहिजे. आणि इथे आपण कच्चं दूध घेतलंय, म्हणजे निरसं दूध आहे हे. तर या निरशा दुधामध्येच मळून घ्यायचं आहे रवा सगळा. करंज्याचं जे हे रव्याचं सारण आहे ते फक्त रवा घालूनच आपण करंज्या बनवणार आहोत. त्याच्यामध्ये थोडासुद्धा मैदा वगैरे काही घातलेलं नाही. तर बघा एवढं घट्ट पाहिजे. तर आता हे ग चांगलं घट्टसर मळून ठेवलं आहे आणि बघा ते पाच ते सहा तासानंतर मी करायला घेतलेले आहे. त्याचे असे बारीक बारीक तुकडे करून हे मिक्सरला फिरवून घेतले. हे मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे करंज्या अगदी मऊसूद होतात. तर हे बघा थोडंसं याच्यामध्ये आता मी दूध घालून घेणार आहे, जास्तसुद्धा नाही, एक चमचाभर एवढंच दूध लागेल. तर चमचाभर एवढंच दूध घालून हे परत पीठ असं मळून घेतले. तर हे पीठ चांगलं असं मऊ करून घ्यायचं. आता हे करंज्याचं मिश्रण आपण बाजूला ठेवून हे साट्याची तयारी करून घेऊया. तर इथे दोन चमचे एवढं तांदळाचं पीठ घेतलंय. आता ह्याच्यामध्ये तूप घालून घ्यायचंय. एक दोन ते तीन चमचे तूप लागेल एवढं तूप घालून घेतलंय. आता हे सर्व तांदळाचं पीठ आणि तूप चांगलं फेटून घ्यायचं आहे. हे बघा चांगलं एकजीव असं करून घ्यायचं आहे. आणि आता आपण आणि दिवाळीत केलेलंच करंज्याचं सारण शिल्लक होतं तेच घेतलेलं आहे. तर हे मध्ये रवा भाजून घेतलेला, साखर, खोबरं आहे, वेलची पूड आहे, ड्रायफ्रूट्स आहेत. ह्याला थोडंसं पाणी लावून घेतले म्हणजे चांगलं करंज्यामध्ये हे सारण भरलं जातं. तर इथे बघा चार एवढे गोळे करून घेतलेले आहेत. आता हे चपातीसारखं मोठं असं जाडसर लाटून घ्यायचे. चपातीपेक्षा चांगलं जाडसर असं हे लाटून घेतले. आता याला आपण तांदळाचं पीठ आणि तुपाचं जे मिश्रण बनवलंय ते लावून घेतोय. तर इथे आपण साट्याच्या करंज्या बनवतोय. तर हे सगळीकडून असं लावून घेतले बघा, सगळ्याकडून पसरून घेतले. आता याच्या आपण घड्या करून घेणार आहोत. हे बघा अशा घड्या करून घ्यायच्या. अशा सगळ्या घड्या करून घेतल्यामुळेच करंजीला छान लेयर पडतात आणि छान पडदेसुद्धा आणि खारीसारखी करंजी तयार होते. तर हे बघा पूर्ण आता चारी पण ह्याच्या आपण साटा लावून घेतलेला आहे. आता ह्याच्या लाट्या कट करून घ्यायच्या. तर सगळ्या एकदम अशा लाट्या कट करून घेतल्यात.
आता हे मी एक सगळ्या डब्यात घालून घेतल्यात. तर आता हे डब्यात झाकण ठेवायचं किंवा कपडा टाकला तरी चालेल, ह्याला सुकू द्यायच्या नाहीत. आता हे बघा एकाच साईडने आपल्या करंजीची पारी लाटून घ्यायची. तर हे बघा एकाच साईडने लाटून घेतली आणि ज्या साईडने लाटली होती तीच व साईडवरती घेतलेली आहे. आता याला पाणी लावून घ्यायचे साईडला सगळीकडून आणि परत आपण ही करंजी अशी भरून घेणार आहोत. तर आपण जे रव्याचं मिश्रण करून घेतले ते ओलसर करून घेतले बघा. आता ह्याला चमच्याने वगैरे कट न करता अशी त्याला बोटाने दाबून घ्यायचे आणि अशाच करंज्या बघा सगळ्या करून घेतलेल्या आहेत आपण. आता ह्या करंज्या तळून घ्यायच्यात. आता आपण तेलसुद्धा गरम करत ठेवलेलं आहे. तेल चांगलं गरम झाले, त्यामध्ये आता करंज्या सोडून घेणार आहोत. तर एका वेळी दोन ते तीनच करंज्या सोडून घ्यायच्यात. तर इथे आपण करंज्या सोडून घेतोय. तर तीन करंज्या एवढ्या मी तेलात सोडून घेतलेल्या आहेत. मीडियम गॅसवर ह्या चांगल्या करंज्या तळून घ्यायच्यात. करंज्या तळून ह्या झालेल्या आहेत. आता आपण ह्या काढून घेणार आहोत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा मस्त पदर सुटलेले आहेत. याच प्रकारे सर्व करंज्या आपण तळून घेतलेल्या आहेत. तुम्हाला मी फोडून दाखवते. हे बघा मस्त मऊ लुसलुशीत अशा करंज्या तयार झाल्यात. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.